हे नमस्कार. हो का, ही जी आहे ही ऊसाला फुटवं वाढायसाठी औषध दिलंय दुकानदाराने बघा. हो का, ह्याच्यावर नाव आहे ती. तर ज्या शेतकरी कसं आहे की त्यांनी नाव वाचावी जरा, आम्हाला चष्मा लागला, चष्मा काय आम्ही रानात आणलेला नाही. आणि हो का, इथं ऊस दिसतोय आणि त्याबरोबर हो का इथं बाटली बी दिलेली आहे. हो का, ही बाटली या अशा प्रकारे बाटली आहे. हो का, इथं पाणी आहे. हो का, ही टाकायचं चालू आहे त्यातमध्ये की 1261चा पुडा आहे बघा, ती टाकायला लागलेलं. आणि हो का, ही चिल मिक्स ह्याचं एक पाकिट आहे आणि ती 1261 आहे. या अशा प्रकारे केलेलं आहे. आता फवारणी करायची हो का ह्या ऊसावर. तर एक 2 एकर ऊस आहे, तर आणखीन एक ड्रम लागणार आहे. तर ह्याचा रिझल्ट आल्यानंतर तुम्हाला दाखवू आम्ही. ते अशा 265चा ऊस आहे बा, 265. तरी पण नमस्कार.